Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने मसाला pomfret किंवा पापलेट मसाल्याची रेसिपी म्हणू शकता. तर रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघा. paplet masala बनवण्यासाठी इथे मी पाच पापलेट घेतलेले आहेत, अख्खे पापलेट घेतलेले आहेत. तुम्हाला जर का ते कट करून घ्यायचे असेल तर तुम्ही कट करूनही घेऊ शकता. इथे मी पापलेटला छान स्वच्छ धुवून घेतलं, साफ करून घेतलं आणि त्यानंतर त्याला चिरा पाडून घेतल्या. एका कढईमध्ये इथे मी तीन चमचे तेल तापत ठेवले. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाकून कांद्यांना फ्राय करून घेतले. कांदे हलके गुलाबी रंगाचे झाले की लगेचच ह्याच्यामध्ये मी वाटण टाकलं आहे. तर वाटणामध्ये इथे मी एक मूठ कोथिंबीर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा, दोन टोमॅटो, त्याचबरोबर दोन ते तीन चमचे खोवलेले नारळ किंवा ओल्या नारळाचे काप घेतले तरीही चालेल, आणि त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि ह्यांचं बारीक पेस्ट तयार करून घेतली आणि मग ही पेस्ट मी कांद्यामध्ये फ्राय करून घेतली. हे सर्व इंग्रेडियंट्स मी कच्चे वापरले होते, त्यामुळे हा मसाल्याला छान परतवून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटे मी मसाला असाच फ्राय करून घेतला. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती मी ह्या मसाल्याला शिजवून घेतलं. तीन चार मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढले. मग मी या मसाल्यांमध्ये काही ड्राय मसाले ॲड करून घेतले. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं, पाव चमचा हिंग, दोन टीस्पून काश्मीरी लाल तिखा मसाला, दोन टीस्पून घरचा साठवणीचा मसाला, अर्धा टीस्पून हळद मी या मसाल्यामध्ये इथे टाकून घेतली आहे. इथे मी छोट्या चमच्यांचा वापर केला होता, त्यामुळे मी मसाले इथे दोन दोन चमचे घेतलेले आहेत. तुम्हाला तुमच्या चवीनुसार इथे मसाल्यांचा वापर करायचा आहे. तर सर्व ड्राय मसाले या मसाल्यामध्ये मी इथे फ्राय करून घेतले एक ते दोन मिनिटे आणि त्यानंतर मी चार कोकमाचे तुकडे या मसाल्यामध्ये टाकून घेतले. पाव ग्लास पाणी मी या मसाल्यामध्ये ते टाकून घेतलं आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. पुन्हा पाव ग्लास पाणी, म्हणजेच इथे मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केला आहे. जर कपाचा अंदाज घ्याल तर एक कप मी ते पाणी वापरलं आहे. पाणी मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतलं की लगेच मी कढईवरती झाकण ठेवलं आणि तीन ते चार मिनिटे ह्या मसाल्याला छान परतवून घेतलं. मसाला शिजेपर्यंत गॅसची फ्लेम इथे मी स्लोच ठेवली होती. त्यानंतर मी कढईवरचे झाकण काढले, मसाल्याला ढवळून घेतले. पुन्हा मी कढईवरती झाकण ठेवले तीन ते चार मिनिटांसाठी. तीन ते चार मिनिटांनंतर पुन्हा कढईवरचे झाकण काढले. तर अशा प्रकारे हा जो माझा मसाला आहे तो छान इथे परतला गेला होता. मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर आता मी हे जे pomfret आहे ते या मसाल्यामध्ये इथे टाकून घेणार आहे. वाटण इथे मी कच्चंच वापरलं होतं, त्यामुळे मी ह्या मसाल्याला छान परतवून घेतलं आहे, म्हणजेच कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. एक दोन मिनटं pomfret असेच ठेवून त्यानंतर मी पॉम्फ्रेटची साईड जी आहे ती चेंज करून घेतली. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवली आणि त्यानंतर कढईवरती झाकण ठेवले एक सात ते आठ मिनटासाठी.
मध्येच मी कढईवरचे झाकण काढून आता मी ह्याच्यामध्ये कोलबीसुद्धा ॲड केली. तर मी एक सात आठ कोलबीचे पीस या pomfret मसाल्यामध्ये ॲड केले. पुन्हा कढईवरती झाकण ठेवलं आणि सात ते आठ मिनिटासाठी मी हे pomfret शिजवून घेतले. कढईवरती झाकण ठेवले होते तेव्हा मी गॅसची फ्लेम स्लो ठेवली होती. कढईवरचे जेव्हा मी झाकण काढले तेव्हा एक मिनिट स्पॅच्युलाच्या मदतीने हळूहळू मी हे pomfret थोडेसे हलवून घेतले. त्यानंतर मी ह्या pomfret मसाल्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली, कढईवरती झाकण ठेवले. आणखीन तीन ते चार मिनिटे पॉम्फ्रेटला शिजवून घेतले. गॅसची फ्लेम स्लोच ठेवली. त्यानंतर कढईवरचे झाकण काढले आणि गरमागरम pomfret मसाला इथे मी हा सर्व केला आहे. हा pomfret मसाला तुम्ही चपातीसोबत नक्कीच ट्राय करून बघा, खाण्यासाठी एकदम उत्तम डिलिशियस असा लागतो. तुम्हाला जर का माझ्या pomfret मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.